खाली बसा. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर हे आपल्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आले आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, बाळासाहेब आंबेडकर हे 1994ला जेव्हा आपला हत्याकांड झाला आणि 114 गोवारी शहीद झाले, त्यावेळेपासून साहेब आपल्या सोबत आहेत. आणि या maharashtraत साहेबांचे एकमेव आमदार मकराम पवार होते. साहेबांनी आपल्या गोंड गोवारी समाजाच्या सन्मानार्थ मकराम पवार यांचा आमदारकीचा राजीनामा घेऊन गोवारी समाजाला समर्थन दिलं होतं. आणि त्या 94 पासनं तर आजपर्यंत आपल्या सोबत आहेत आणि साहेब आज आपल्याला समर्थन देण्यासाठी आलेले आहेत. तर या साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्व गोंड गोवारी समूहांचे असणारे नेते या ठिकाणी बोंडेजी, इतर सर्वजण, मी सगळ्यांची नावं घेत नाही, कैलास राऊत आणि इतर सगळ्यांची असणारी मी नावं घेत नाही या ठिकाणी, कारण का मी अर्धवट दौरा सोडून आलेलो आहे. सकाळी प्लेन पकडल्यान आल्यान आता असताना दुपारी 1:15 वाजता पुन्हा विमान आहे आणि त्यांना त्याच्यानी मला परत जायचं आहे, माझा पुन्हा दौरा त्या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. आपल्या ह्या आंदोलनाबरोबर सांगितल्याप्रमाणे असणारा अनेक वर्ष आहोत, परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की सत्ता जोपर्यंत नाही तोपर्यंत काही खरं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आमच्या गेल्या अनेक वर्षाच्या प्रयत्नानंतर आता कुठे यश आलंय असं त्या ठिकाणी दिसतंय, आणि ते म्हणजे maharashtraभरातला असणारा आदिवासी समूह हा एकत्र यायला लागलाय. मग तो पालघरमधला ठाकर असेल, वारली असेल किंवा गडचिरोलीमधला बडा माडी असेल, छोटा माडी असेल, गोंड असेल, गोवारी असेल, माना असेल किंवा मराठवाड्याकडचा असणारा आंध असेल, तर ही सगळी आदिवासी जी आहेत ती एकत्र येण्याची आणि आपण एकत्र बसली पाहिजे अशी भावना निर्माण झाली आहे. नुसती भावना निर्माण झाली नाहीये तर ती आपण एकत्र विधानसभेच्या निवडणुका लढल्या पाहिजे. आदिवासी उमेदवार हा फक्त असणारा TP म्हणजे ट्रायबल प्लॅन एरियामधनंच त्या ठिकाणी दिला जातो. ट्रायबल हा असणारा नॉन ट्रायबल प्लॅनमध्ये सुद्धा आहे, म्हणजे ट्रायबल प्लॅनच्या बाहेर सुद्धा आदिवासी आहे, पण त्याला उमेदवारी मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा नॉन ट्रायबल एरियामध्ये सुद्धा आदिवासी उमेदवार उभे राहून त्या ठिकाणी जिंकले पाहिजेत अशी असणारी परिस्थिती आहे. मी असं म्हणेन की ही एक फार चांगली आणि आनंदाची बाब आहे की 70 वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर आज पहिल्यांदा आदिवासी हा maharashtraतला तरी एकत्र येतोय, आलाय आणि उद्याची विधानसभा तो लढवेल. महाराष्ट्राची एकदा त्यांनी विधानसभा लढली की ही प्रक्रिया उरलेल्या सगळ्या राज्यांमध्ये आदिवासी समाजामध्ये जाईल अशी असणारी परिस्थिती आहे आणि देशभरामध्ये एक आदिवासी समूहांचं असणारं वेगळं राजकारणाचा ठसा हा उमटल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. आज या आदिवासी म्हणजे पालघरमधला असेल त्याला मराठवाड्याच्या आदिवासींबरोबर तिथे लढवल्या जाते, गडचिरोलीमधला असेल, भंडारामधला असेल, नागपूरकडचा असेल, यवतमाळकडचा असेल, त्याला असताना कोकणातल्या आदिवासीबरोबर असताना लढवल्या जाते. असा जो काही खेळ गेले 70 वर्ष चालला होता तो खेळ ह्या वर्षी थांबेल असं मी त्या ठिकाणी मानतोय. आपल्याला सुद्धा असणारा काही प्रयत्न ह्या ठिकाणी करावा लागणार आहे आणि तो म्हणजे की आता सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आलाय त्या निर्णयाकडे आपण असणारा बारकाईने पाहिले पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय. सगळ्यात मोठा फरक जो करण्यात आलेला आहे, ओबीसी मधलं क्रिमी लेअर जे लावलं त्याला 8 लाखाची मर्यादा दिली, पण SC आणि ST इथे ज्यावेळेस क्रिमी लेअरची अट लावलेली आहे ती म्हणजे तुम्ही एकदा फायदा घेतला, म्हणजे एकदा स्कॉलरशिप घेतली की तुमच्या कुटुंबाला यापुढे arakshan मिळणार नाही. नियमातला बदल बघा, ओबीसीला 8 लाखाचं उत्पन्न जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याला arakshan मिळत राहील, पण SC ST मधला त्यांनी एकही लाभ घेतला तर तो SC STच्या यादीच्या बाहेर. म्हणजे हे ज्याला दुजाभाव आपण म्हणतो. एक तर पहिल्यांदा क्रिमी लेअर आम्हाला लागू शकत नाही, ही पहिल्यांदा आपली असणारी भूमिका आहे. दुसरं जे आहे ते वर्गीकरण असताना आदिवासी समूहांमध्ये होऊ शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. कारण का कातकरी समूह हा विदर्भामध्ये नाही, कोकणा हा असणारा विदर्भामध्ये नाही, किंवा विदर्भामधला असणारा माना असेल, त्याच्यानंतर गोंड असेल, इथला असणारा माडी असेल, छोटा बडा माडी असेल, हे सगळे सोलापूरच्या खाली आपल्याला मिळतच नाही. त्याच्यामुळे वर्गीकरणाचा हा जो प्रश्न आलाय तो न समजावून घेता आलेला आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि उद्या हे आपल्याला पलटवायचं असेल तर आपल्याकडे एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे सत्तेत जाण्याचा मार्ग हा एकमेव मार्ग आहे, हे आपण असणारं लक्षात घ्या. त्याच्याशिवाय दुसरा मार्ग नाही. उद्याच्या कोणाच्या दयेवरती हा प्रश्न सुटणार नाही. आणि आपण असणारा काही मतदारसंघ पाहिले तर आजही काही मतदारसंघामध्ये जे ट्रायबलसाठी राखीव नाहीत, त्या सुद्धा मतदारसंघामध्ये आपण असणारं बघितलं तर 70-70, 80-80 हजार हा ट्राईब त्या ठिकाणी आहे. एकत्र आलो तर ते 80,000 होतात, आपण वेगवेगळे राहिलो तर ते 80,000 होत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. ते मग 20,000, 25,000, 30,000, 40,000 असं होतात. या निवडणुकीमध्ये आपली सगळ्यांची ओळख, ज्याला इंग्रजीमध्ये आयडेंटिटी म्हणतात, ओळख ही आपली आदिवासी हीच आयडेंटिटी राहील. मी माना आहे का तर आहे, मी गोंड आहे का तर आहे, मी इथला असणारा बडा माडी आहे का आहे, छोटा माडी आहे का आहे, ही आपली आहेच. पण राजकीय सामाजिक आयडेंटिटी जी आहे, राजकीय सामाजिक ओळख जी आहे ती आपली आदिवासी ही ओळख आहे आणि हीच आदिवासी ओळख नावाने आपल्याला मतदान करायचं आहे, हे आपण लक्षात घ्या. मग उद्या आपल्याला असं वाटतं, अरे माझ्या समाजाचा उमेदवार नाहीये, नसू द्या, पण जो उभा आहे तो आदिवासी आहे. माझ्या समाजाचा माणूस गेला तरी तो आदिवासीसाठी लढणार आणि आहे उमेदवार जो आहे तोही आदिवासीसाठीच लढणार, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आदिवासी म्हणून आपण असणारं हे मतदान केलं, आदिवासी म्हणून आपण असणारं मतदान केलं तर आपल्याला या ठिकाणी न्याय मिळू शकतो, अशी असणारी परिस्थिती आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहिणीची योजना आणली, चांगली आणली, आपण नाही म्हणत नाही त्याला, पण तुम्ही पैसा कोणाचा वापरला?
जनतेचा.
पैसा कोणाचा वापरला? खोटं बोलायचं नाही, सत्तेचा नाही वापरलेला. त्यांनी असणारा ट्रायबल सप्लॅन मधला जो पैसा आहे, आदिवासींसाठी राखून ठेवलेला पैसा जो आहे, तो पैसा त्यांनी असणारा या योजनेला वर्ज्य केलेला आहे. आता ज्यांना आपण निवडून पाठवलं ते मौनी बाबा झाले. त्यांना सांगण्यात आलंय, तुम्ही जर बोंबलणार असाल तर तुमचं तिकीट कट. तुम्ही जर लोकांना हे सांगणार असाल की लाडक्या बहिणीसाठी योजना हा SC आणि STच्या बजेटमधनं देण्यात आलेला आहे, हे जर तुम्ही बोंबललात तर तुमचं तिकीट कापण्यात आलेलं आहे.
तुमचं तिकीट कापल्या जाणार आहे आणि आपलं तिकीट कापल्या जाईल, म्हणून हे आता मौनी बाबा झालेली आहेत, हे आपण असताना लक्षात घ्या. उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये आदिवासींचं बजेट हे आदिवासीसाठीच असलं पाहिजे. किंवा गेली अनेक वर्ष विद्यार्थी जे आहेत डीबीटीच्या विरोधात लढतात आहे, त्यांचंही कोणी ऐकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं आव्हान आपल्या सगळ्यांना राहणार आहे की जी एक राजकीय शक्ती आपण या विधानसभेमध्ये आदिवासी समूहांची उभी करतोय, तिला आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे, मदत केलं पाहिजे, अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं, या इलेक्शनमध्ये प्रचंड पैसा वाटला जाणार, 2-2, 4-4, 5-5 हजाराचं मतदान सुद्धा आहे. मला काही उमेदवार आले, बघा तुम्ही उमेदवारी देता का? म्हटलं तू जिंकणार कसा? नाही नाही, मी 20,000 20 कोटी बाजूला काढून ठेवलेत. म्हटलं कशासाठी? फक्त शेवटच्या दिवशी मतं विकत घेण्यासाठी. आणि म्हटलं 20,000 आणलेच कुठून? ते म्हटले प्रकाशराव विचारू नका, माझ्याकडे 20,000 20 कोटी आहेत, तुम्ही फक्त उमेदवारी द्या, मी मतं विकत घेईन आणि जिंकून येईन, अशी असणारी भाषा चालली. आपल्याला आपल्यासाठी लढणारा, आपल्याला आपल्यासाठी लढणारा हा उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा. आणि जे महाराष्ट्राभरातला आदिवासी संघटन जे उभं राहते, या आदिवासी संघटनाच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे उमेदवार उभे राहतील त्याच उमेदवाराच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे, याची खूणगाठ आपण या ठिकाणी बांधली पाहिजे. नाही ते इथं बोंडेने सांगितल्याप्रमाणे गोवारी कांड झाला, फक्त मकराम पवार एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून की आपण ज्या सभागृहामध्ये आहोत त्या सभागृहामध्ये कुठेही सेन्सिटिव्हिटी नाही, म्हणजे त्याच्यातलं संवेदनशील नाही, अशा सभागृहामध्ये मी राहत नाही, राजीनामा दिला आणि मोकळा. त्यांच्या पाठोपाठ उरलेल्या आदिवासींनी राजीनामा देण्याची भाषा जरी बोलली असती तरी त्याच वेळेस न्याय मिळाला असता, हे आपण असताना लक्षात घ्या. आणि म्हणून उद्याचा आपला प्रतिनिधी हा संवेदनशील असला पाहिजे, आपल्याशी भांडणारा पाहिजे, लढणारा पाहिजे, त्याच्यावरती कुठल्याही पक्षाचा अंकुश असता कामा नये, हे आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि ते आपण निश्चितपणे बघाल ही अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी बाळगतो. आणि उद्याच्या या आदिवासी आघाडी जी उभी राहते, या आदिवासी आघाडीच्या पाठीमागे आपण प्रचंड मोठ्या प्रमाणात ताकदीने आपण असणारं उभं राहू आणि ती यशस्वी करू, हीच खूणगाठ आपण असणारं या ठिकाणी बांधली पाहिजे. आणि हीच आपली खऱ्या अर्थाने एक आदरांजली आणि श्रद्धांजली होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून आपण सगळेजण एकोप्याने राहूया हे आवाहन करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. मी माझ्या पुढच्या वर्गाला जायसाठी आपल्या सगळ्यांकडून परवानगी घेतो. नमस्कार.
आज आपल्या माननीय वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आणि आपल्या सर्वांना हिंमत दिली आणि अख्ख्या maharashtraत ते वंचितचे एकच आधारस्तंभ आहे. वंचित जो घटक आहे त्यांच्या दुःखात नेहमी धावून जातात. याच्या अगोदर आपल्या या ठिकाणी उपोषण होतं, त्यावेळेस सुद्धा बाळासाहेब या ठिकाणी येऊन गेले आणि आपली अमूल्य वेळ आम्हाला दिली आणि वारंवार आमच्या सोबत आहे. जेव्हापासनं आपला गोंडगोवारी हत्याकांड झाला होता त्यावेळेस सुद्धा त्यांचे एक आमदारांनी राजीनामा दिला होता. एवढी कृतज्ञता आपल्याविषयी, आपल्या जमातीविषयी कोण्या एका पक्षाने किंवा कोण्या व्यक्तीने दाखवली नाही. असे एकमेव वंचित आघाडीचे सर्वेसर्वा आणि सर्व आदिवासींचे मोठ बांधणारे नेते श्री प्रकाशजी आंबेडकर साहेब या ठिकाणी याला आले, त्याबद्दल मी सर्व कमिटीच्या वतीने, संपूर्ण गोंडगोवारी जमातीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. पुढील राजकीय वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.